संगमनेर महाविद्यालयात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 स्कूल कनेक्ट संपर्क अभियानामार्फत जागृती. संगमनेर Yuva Dhyeya. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे 21व्या शतकातील पहिले नाविन्यपूर्ण असे शैक्षणिक धोरण आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी नवीन शैक्षणिक धोरण उपयुक्त ठरेल. मूल्याधिष्ठित समाज व्यवस्था घडविण्यासाठी शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र असे बदल करणे अपेक्षित आहे आणि हे बदल नवीन शैक्षणिक धोरणाच्या रूपाने पाहावयास मिळते, असे मत महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अरुण गायकवाड यांनी व्यक्त केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व संगमनेर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 स्कूल कनेक्ट संपर्क अभियानात उपस्थित विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन करत असताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य व स्कूल कनेक्ट अभियान समन्वयक डॉक्टर रवींद्र तहसीलदार, प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर संदीप आरोटे, कुलसचिव श्री संतोष फापाळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अरुण गायकवाड यांनी स्वायत्त महाविद्यालयासोबतच या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची रूपरेषा समजावून सांगताना सांगितले की 1 वर्ष पदवी अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र, 2 वर्ष पूर्ण केल्यानंतर पदविका, 3 वर्ष पूर्ण केल्यानंतर स्नातक पदवी प्राप्त होईल. त्याचबरोबर 4 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर PhD देखील करता येईल. उपलब्ध अभ्यासक्रम, महाविद्यालयातील विद्याधन कलश योजना, कमवा व शिका योजना, NSS, NCC, विविध उपक्रम, प्लेसमेंट सेल आणि नुकतेच येऊ घातलेले आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स या नाविन्यपूर्ण कोर्सेसची माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर संदीप आरोटे यांनी शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, भाषा तंत्रज्ञान आणि संशोधन या पाच मुख्य घटकात विभागले गेलेले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण समजावून सांगितले. शिक्षणाच्या आकृतीबंधामध्ये झालेला बदल, अध्यापन पद्धतीतील अपेक्षित बदल, शिक्षण प्रक्रियेत तंत्रज्ञानाची जोड व शिक्षक भरती आणि पात्रतेविषयीचे बदल अशा महत्त्वपूर्ण बाबींची त्यांनी कल्पना दिली. नवो उपक्रमांमध्ये वाढ व चिकित्सक पातळीवर विचार करणे हे विद्यार्थी वर्गांकडून अपेक्षित असल्याचेही सांगितले. लवचिक व नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची सर्वोत्तम बाजू असल्याचे यांनी यावेळी सांगितले. तसेच या धोरणात भारतीय भाषा, संगीत, संस्कृतीचे जतन करून प्रसार करण्याचे उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सोदाहरण स्पष्ट केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र ताशीलदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक शिवाजी पानसरे यांनी केले. या कार्यशाळेसाठी एकूण 260 विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.